फायनली मित्रांनो मथुर आपल्याला दिसलेला आहे. पाहू शकता मथुर अंजप मैदानात दाखल झालेला आहे. शुभम दादा बघा बसलाय, निवांत बसलाय, निवांत. बघा कसा मथुर वाटतंय आपला, जबरदस्त. कसा वाटतंय मथुर सांगा कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच. आणि आज अंजप मैदानात, कर्जत मैदानात मस्तपैकी शर्यत पाहायला भेटेल आपल्याला मथुरची. मथुरने इथे बघा राडा केलेला आहे, आल्या आल्याच खोदकाम केलेलं आहे त्यांनी. फेरा तर पडलेला तुम्ही बघितलाच असेल. आणि शुभमदा नियोजनचा बादशाह. सो नक्कीच आपल्या चॅनलमध्ये मथुर मैदानात असेल आणि मथुरचा व्हिडिओ नसेल असा होणारच नाही. मथुर म्हणजे लाखो हृदयाचा ठोका, कालीज. या छोट्यानं विचार, कुठले तुम्ही?
शेलशेट शेलशेट उंबरवाडी.
हा, उंबरवाडी. हा, तिथून कशाला मथुरला बघायला आले का?
हो, बैल घेऊन आले मल्हार.
मल्हार, मल्हार तुमचा बैल आहे का? कसं वाटतं मथुरला बघून?
आनंद वाटते.
आनंद वाटतंय. काय बोल दोन शब्द मथुरबद्दल?
मथुर बिंदोरचा बादशाह आहे.
हा,
घाटावरती सुद्धा मैदान गाजवतोय.
आणि आता मुंबई सुद्धा
आता मुंबई सुद्धा गाजवतोय.
पाहू शकता मथुर बघा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत मथुरची काळजी देखभाल केली जाते. असे आहेत मथुरचे फॅन्स.